न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अगस्ती महाराजांच्या ह्या पुण्यभूमीमध्ये खरं तर अगस्ती महाराज काशीवरून आले इथं आणि या अमृतवाहिनी प्रवरेच्या तीरावरती इथं आश्रम बांधला आणि तिथंच वास्तव्याला राहिले. आणि इथं प्रभू रामचंद्र अगस्ती महाराजांच्या भेटीला आले होते. असं म्हटलं जातं का रावणाचा वध ज्या बाणानं झाला तो बाण अगस्ती ऋषीने दिला आहे. म्हणजे त्या बाणात आणि तुमच्या वाणीत मोठी ताकद आहे. काय आमचा जावई किरण महाराज, हो वा, म्हणजे पोरगी दिल्याचं सार्थक झालं बाबा. आज खर तर मंगळापूर सुनील महाराज मंगळापूरकर यांचं मी दुसऱ्यांदा कीर्तन ऐकलं. त्यांनी कीर्तनाचं दार उघडलं आणि वेळ कमी असल्यामुळं ते काही आत घुसायलाच भेटलं नाही, असं सगळं त्यांनी, पण हरकत नाही. आता जे पहिल्यांदाच कीर्तनाला आले त्यांना वाटत असेल एवढंच कीर्तन असतं काय, आहे की नाही? आज या निमित्तानं आपल्या ज्यांचा सत्कार आपण ठेवलाय सगळ्यांनीच, आदरणीय देवराम बाबा इदे, एकदा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. कारण आमचा बाप म्हटलं होतं म्हणे त्यांना माहिती आहे का नाही ते वारीला गेले असतील, म्हटलं नाही येणार आहेत ते. कारण सत्कार ज्यांच्यासाठी ठेवला तेच जर उपस्थित नसते राहिले. आणि योग चांगला आहे, तुम्ही सगळे पांडुरंगाचं दर्शन घेऊन आलो आणि तुमचं सगळ्यांचं दर्शन मला झालं, म्हणजे माझा योग चांगला, मी ह्या वेळेला येऊ नाही शकलो. खरं तर देवराम बाबांचे वडील एकदम तापट स्वभावाचे, गोविंद बाबा, त्यांना पण ऐकायचे नाही, पण ते माझं ऐकायचे. मी त्यांचा फॅमिली डॉक्टर होतो. एकदा अशीच आषाढीची वारी होती आणि बाबा आजारी पडले. हे काय त्यांना जाऊन देत नाही वारी, म्हणे यांना काही कळतच नाही म्हणे, यांच्यावर रुसून बसले बाबा. हा ना, बरोबर ना. आणि माझ्याकडंच कुणीच बरोबर नाही, दोन तीन दिवस, तीन चार दिवस माझ्याकडेच हॉस्पिटलला आले. म्हणजे त्यांचा आणि आमचा पिढ्यानपिढ्याचे ऋणानुबंध संबंध. आणि आज खरं तर बाबा ह्या सगळ्यांनी तुमचं नाव निश्चित केलं, मी नाही केलं, यांच्यासाठी एकदा टाळ्या. आणि मग असा हा मोठा योग, मग वरच्या भागामध्ये देवराम महाराज असतील, एकनाथ बाबा भांगरे असतील, किंवा आमचा ज्ञानबा महाराज पडवळे, अडाणी माणूस पण कीर्तन असलं करतोय. ह्या लोकांनी त्या भागामध्ये अध्यात्म पोचवला. आता दत्ता महाराज लांगी ही सगळी नवीन पिढी आली आहे, पण खरे कष्ट त्यांची आहे की ज्या भागामध्ये रावण देव पेरायचं काम चालू होतं तिथं राम पेरण्याचं काम यांनी केलं ना. खरं तर लांगी महाराज आपल्या सगळ्यांना मोठं चॅलेंज आहे. विधानसभेमध्ये जेव्हा प्रश्न येतो की धर्मांतर खूप जोरात आहे. काल आदिवासी आमदारांची आमची बैठक होती आणि तिकडले सांगत होते की अरे बऱ्याच बांधवांना तिकडं जे आर्थिकदृष्ट्या फक्त आदिवासीच नाही, सगळे जे गरीब आहे त्यांना टार्गेट करून ख्रिश्चन धर्मगुरू त्यांना ओढण्याचा प्रयत्न करताय. अरे आपण जिथं जिथं जन्माला आलो ना, परमेश्वरानं आपल्याला तिथे जन्माला घातलंय ना, मग तो हिंदू धर्म असो किंवा जो कोणी धर्म असो, त्या धर्मात राहून ईश्वराची सेवा करणं का एकमेकामध्ये वाद निर्माण करताय. आणि मी तिथं जेव्हा ऐकलं ना तेव्हा मला बरं वाटलं. आपल्याकडे ख्रिश्चन मिशनरींचा चालला होता जोर, पण आता थांबला. मागं काही वर्षापूर्वी मला भेटले होते काही जण, ते म्हणे आम्हाला अशी मदत करायची तशी मदत करायची. म्हटलं तुम्ही मदत करा, पण जर छुपा अजेंडा राबवला तर खबरदार. म्हटलं माणुसकी म्हणून तुमचं काम आहे, मदतीला जा. तुम्हाला तुमच्या धर्माची रेषा उभी करा, मोठी करा, आम्हाला आमच्या धर्माची करू द्या. एकमेकाला त्रास द्यायचं काम नाही. हे मी का सांगतोय की त्या निवडणुकांच्या आधी आहे ना, का कुणास ठाऊक मला बदनाम केलं जात होतं. माझा कधी त्याचा हेतू पण नाही. आणि मी एक लक्षात घ्या की त्या आळवाच्या पानासारखी तर आहे, तुम्ही किती मला बाटवण्याचा प्रयत्न केला तर ते काही मला लागूच पडत नाही, आहे की नाही? ज्याचा पाठीराखा अगस्ती महाराज आहे त्याचं तुम्ही काय करणार? ज्यानं ज्यानं सागराला पिऊन टाकलंय. आता प्रवरा शुद्ध करावं लागेल आपल्याला. आणि मग अगस्ती ऋषी इथं राहताय आणि ती प्रवरा जर तशी असेल, अमृतवाहिनी आहे ना, अमृत जर एवढं खराब केलं तर कसं व्हायचं आहे का नाही? त्यामुळं मी नकळत नकळत सांगतो की पुढं आपल्याला काय करायचं आहे की नाही. आज या निमित्तानं खरं तर रामनाथ महाराज जाधव नेहमीच अध्यात्माला घेऊन पुढं चालताय आणि आपले ज्येष्ठ श्रेष्ठ आहेत, जसे मनोहर महाराज आहेत ते तर पितामहच आहेत आपले, नाही काय. आज तुकाराम महाराज मोठे, किरण महाराज, त्यांचा उल्लेख मागाशीच मी केला, गान कोकिळ आहे. अरे तुमची खरं भैरवी ऐकायचीच होती मला, पण काय आहे की नाही. हा ना. नितीन महाराज गोडसे, दीपक महाराज देशमुख, दीपक महाराज साबळे, मला वाटतं आपले गायक असतील है ना. हा, त्यांचा आवाज खूप सुंदर आहे. म्हणजे त्यांनी कदाचित क्लास बीस केले नसतील, पण आहे का नाही, वा शिकलेत ना. त्यांचा मुलगा पण सुंदर आहे. हा, ज्ञानराज महाराज पापळ, हा तुला कोण वाजूला हाय नाही का, त्यानं पोरण दाखवलं हाय मागास. <laughs> वा. परत बाळासाहेब महाराज देशमुख, रामनाथ महाराज देशमुख, नितीन महाराज देशमुख, माऊली महाराज भागवत, सागर महाराज नवले, योगेश महाराज पांडे, सगळी नावं घ्यावी लागतील आहे का नाही. सगळीच चांगली माणसं आहेत, त्यामुळे त्यांचे नावं माझ्या दृष्टीने घेणं. अरुण महाराज शिर्के, गणेश महाराज वाकचौरे. अरे दिंडीत काय आनंद घेत होते, काय बळ यांचं, बाबा बाबा बाबा. लोक पाच किलोमीटर चालायचे तेवढ्यात एक मागं पुढं दहा किलोमीटर चालायचे है ना, असं सगळं मस्तच. इंद्रभान मा महाराज कोल्हाळ, इंद्रभान म्हणजे त्याचा आवाज म्हणजे आवाजच आहे, देणगी आहे. त्यानं जर आईचं गीत म्हटलं ना, डोळ्यातून पाणीच काढतो पट्ट्या. वा. सर्वेश त्यांची माझी खूप जुना दोन हजार सालापासून आहे ना. मी ज्या वेळेला सह्याद्री क्रांती दलाच्या माध्यमातून कार्यक्रम घ्यायचो त्यावेळेस इंद्रभान यायचा त्या त्यांना. सर्वेश महाराज बाळसराफ, संदीप महाराज सावंत, संकेत महाराज आरोटे, दत्तात्रय महाराज लांगी, नारायण महाराज जोंधळे, अनिल महाराज तडपे, कुणाल महाराज बांबळे, चंद्रकांत महाराज चौधरी. आणि या निमित्तानं जे सगळे बालगोपाळ आलेत, त्यांचं शेवटला नाव घेणार आहे. अगस्ती गुरुकुल संकेत महाराज आरोटे अगस्ती गुरुकुलाचं सगळं पाहण्याचं काम करताय. कोतुळेश्वर गुरुकुल वारकरी संस्था नितीन महाराज गोडसे, राजा हरिश्चंद्र वारकरी संस्था दत्तात्रय महाराज लांगी, रामकृष्ण वारकरी संस्था नारायण महाराज जोंधळे, मोहिरा मोहिनीराज हरिपाठ मंडळ कुणाल भजनी कुणाल बांबळे, मंगलमूर्ती हरिपाठ मंडळ कोहने आणि चेमदेव ऋषी संस्था अनिल महाराज तळपे. खरं तर ह्या वारकरी संस्थांमुळं काय झालं, आदरणीय केशव बाबा चौधरी आपल्या सगळ्यांना आध्यात्मिक ज्ञान देत फिरताय, पण त्यांचं फिरताय जा इकडं ते मोठमोठ्या यात्रा बित्रा आहे ना, आणि चांगलं आहे. त्यातून त्या निमित्तानं देवधर्म करून आले तर थोडेसे वाईट गुण गळून जात असतील जाणाऱ्यांचे, ते चांगलेच आहेत. आणि मग आता ह्या वारकरी संस्थात ही पोरं मी छाती ठोकपणे सांगतो की हे जेव्हा समाजामध्ये येणार आहे ना, तर हे समाज घडवण्याचं काम करणार आहेत, परिवार घडवण्याचं काम करणार आहे. नाहीतर आताच्या दीपक महाराज इंटरनेटच्या जमान्यामध्ये पोराबाळांवर संस्कार नाही केले ना, अरे मी ते आमच्या रात्री दहाच्या दरम्यान ड्रग्ज वरती चर्चा चालू होती, विधान भवनात चर्चा होती, एक आम्ही नवीन विधेयक आणतोय, आणि त्याच्यात जे आमदार सांगत होते ना, तर त्यांच्या मतदारसंघातली परिस्थिती पाहिल्यावर म्हटलं आपला बरा आहे चासकर सर. हा म्हणजे थोडे थोडे काही दारू पित असतील, म्हणजे आपल्या तिथं बसलेले नाही बाकीचे, पण ते पण सुधारायला लागलेत आता, हा का नाही? कारण राजकारणामध्ये ज्या दारूला काय म्हणतो राजाश्रय होता तो आपण संपून टाकलाय. कुठल्या नर्सरीमध्ये कुठल्या रेस्ट हाऊसमध्ये पार्ट्या बंद केला शरदराव, बरोबर ना आपण? त्यामुळं राजा आदर्श असला का प्रजा आदर्श, आणि जशी प्रजा तसा राजा. जर प्रजेनंच गुंडाळलं गेलं तर मग असं सगळं. मग वाईटाला वाईट म्हणण्याची हिंमत मी माझ्यात ठेवली. जर वाईटाला चांगलं म्हटलं असतं कदाचित मतं वाढली असती, पण मी भ्रष्ट झालो असतो. त्यामुळं आपण चांगलं घेऊन पुढे चाललोय. आणि त्या अगस्ती महाराजांच्या चरणी माथा ठेवलाय, म्हणजे अगस्ती महाराजांना मला घाबरावं लागेल ना. वाईट करताना नक्की मला भीती वाटते की अरे जिथं श्रद्धा आहे आपली त्यांच्या समोर कसं जायचं वाईट केलं तर. हा भाव प्रत्येकात आला पाहिजे मला वाटतं.
गुरुपौर्णिमेमध्ये महाराज मागाशी म्हटले मंगळापूर महाराज काय जे अशी अशीची दुकानाला चालवाल ते पण आता बंद करतील आणि त्यांचा गुरुचा तिरस्कार करतील. साल्या तू वाईट वळणावर लावलं मला, तेव्हा जर तू त्या वळणावर लावलं नसतं तर हे झालं असतं. आजचा दिवस आपला खूप महत्वाचा आहे. व्यास पौर्णिमा, गुरुपौर्णिमा. आणि गेल्या वर्षी मी कार्यक्रम ठरला, आज बघा कसं आहे की कालपर्यंत कदाचित पाऊस असेल अकोल्यात, है ना? नाही नाही, तुम्ही सगळ्यांनी जे कार्यक्रमाचं आयोजन केलं ना, पावसाला पण वाटलं की तो कार्यक्रम चांगला व्हावा म्हणून पाऊस. अरे वरुण राजा जर तुमच्या वॉटरप्रूफला घाबरला तर कसं व्हायचं? असं नाही होत. मी कालचा विषय सांगत होतो की त्या विधानसभेमध्ये चर्चा चालली होती की असे असे ड्रग्ज आहेत, तसं तसं होतंय ना, आता आपण कायदा आणतोय. मी हे का सांगतोय, पण तिथं मी सांगितलं होतं की माझं नीट ऐकलं व्हॉट्सअपला तर बरं होईल की डी ॲडिक्शन सेंटर चालू करा किंवा तिथं जाणारच नाही त्या मार्गाला, त्याच्यासाठी तर ते काम तुम्हा जिजाऊंना करायचं आहे, तुम्हा सावित्रींना ते काम करायचं आहे. नाही तर घरात पोरांवरती जर लक्ष नाही ठेवलं, बाप जातोय कष्टाला, आई घर सांभाळतीय, मुलं जाते शाळेला आणि शेवटला नीट नाही शाळा शिकली का सगळं वाटोळं. त्यामुळं आज गुरुपौर्णिमेचा संकल्प करू की आपल्या मुलाबाळांवरती खूप चांगले संस्कार करायचे आहेत आपल्याला. हा वारकरी संप्रदायाचा जो पाया तुम्ही ज्ञानोबानं रचलाय तो आपल्याला, तुकोबाने रचलाय तो आपल्याला पुढे न्यायचा आहे. आपल्या गावागावामध्ये मगाशी महाराज खरं तर मी बिनविरोध ग्रामपंचायतला वीस पंचवीस लाख ठरवले होते, बरोबर ना? पण आज मी शब्द देतो की जे गाव निर्व्यसनी होईन ते गाव मी दत्तक घेईन विकासासाठी, हा शब्द देतो. आता कोतुळवाल्यांनी ठरवा, आता निधी तुम्हाला जास्त नाही येणार. केलं निर्व्यसनी तर दुप्पट. चांगलं करत असताना काहीच भीती वाटत नाही. आपण आपला तालुका चांगला करू. आणि खरंच सांगतो, महाराष्ट्रात सर्वात चांगला तालुका असेल तर तो अकोले तालुका आहे. इथं ना जातीपातीचं राजकारण चालत ना वाईटाचं राजकारण चालत, सगळे एकत्र येऊन एवढा सगळा असा कार्यक्रम करतोय.
जेव्हा मी बाकीच्या तालुक्यांचं ऐकतो ना त्यावेळेस मनोमन वाटतं की आपल्याला ह्या तालुक्याचं नेतृत्व करण्याचं भाग्य मिळालं. खरं तर जनतेचे मानावं तितके उपकार कमी आहेत आणि म्हणून हे जीवन आहे तोपर्यंत ह्या अकोले तालुक्याच्या मायबाप जनतेसाठी मी झिजत राहीन, ह्या संतांच्या सेवेत राहीन, ही अगस्तीला स्मरून तुम्हाला शब्द देतो. आज केडी अण्णा, खरं तर केडी अण्णांचा मध्ये दिंडीच्या दरम्यान आळंदीत असताना फोन झाला. मी म्हटलं येऊन नाही शकलो, पांडुरंगाला माझा नमस्कार सांगा. सांगितलं असेल त्यांनी, म्हणजे हो. आणि आदरणीय राजेंद्र महाराज नवले, खरं तर किती जणांनी राजेंद्र महाराजांचं कीर्तन ऐकलं मला माहित नाही, परंतु ते रामजन्मभूमीत जाऊन आले आणि कीर्तनांचा सपाटा उठवला. असली कीर्तन म्हणजे लाजवाब. तर पुढच्या वर्षी तुम्ही कीर्तन करावं आजच सांगून ठेवतो मी. हा म्हणजे काय, आणि वेळेत चालू करा. मी जर अडकलो अधिवेशनात, मी आजही सांगितलं होतं की लवकर चालू करा, परंतु तुम्हाला जर कमी वेळ भेटला असेल महाराज तर माफ करा मला. आपलंच आहे पण ते ऐकणारे अपुरे राहिले ना, तर असं कधीतरी योग येईन. आज तुम्ही सगळ्यांनी ह्या, खरं तर ज्यांनी ह्या कार्यक्रमामध्ये माझं काही आयोजन नियोजन नाही, ज्यांनी आयोजन नियोजन केलं त्या सगळ्यांसाठी टाळ्या वाजवा. आणि कृपा करून कुणी माझ्यावरती रुसू नका. खरं तर माझ्या घरच्यांनी माझ्यावर रुसलं पाहिजे, पण ते घरात लवकर आलं तरी विचार का बरं लवकर आले, आज काही काम नाहीये का? त्यामुळं चोवीस तास बाबांनो तुमच्यातच आहे, कुणी रुसू नका. काय झाले, आमचे लाडके काही मित्र कशावरून रुसून बसते तर व्हॉट्सअपवर सुरू होते. व्हॉट्सअपवर जास्त लिहिणं म्हणजे रिकाम टेकड्या लोकांचं लक्षण. दीपक महाराज आपण भेटायचं, प्रत्यक्ष बोलायचं, तर रात्रीचं चॅटिंग, अरे काय धंदा आहे, आपण भेटत नाही का? म्हणजे आपण नाही करत, लोकांसाठी सांगतो, नाही तर हे म्हणतील काय दीपक महाराज रात्रीचं. मी माझा आणि मोबाईलवर लिहिण्याचा संबंधच पडत नाही काय. मला वाटतं तुम्ही सगळे जमले, तुमच्यामुळं कार्यक्रमाला शोभा आली. मी म्हटलं पावसाचे दिवस आहेत, पंढरपुराला बरेच जण जाऊन आलेत, तुम्ही सगळे जमलात, मनापासून मनापासून तुमचा आभारी आहे. हा उत्सव आपल्या सर्वांचा आहे, दरवर्षी हा उत्सव करायचा आहे. आणि महाराज तुम्ही म्हटले तसं मी निश्चिंत होतो की मी अगस्ती महाराजांना स्मरून सांगितलं का पुढच्या वर्षीचा उत्सव मी करणार, मी आमदार असून. त्या महाराजांना काळजी ना माझी, याला भिकारी केलं कसं व्हायचं. त्यामुळं शासनाचा पगार चालेल. आणि त्यामुळं दरवर्षी आपण कार्यक्रम घेऊ. इदे महाराजांचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे, त्यांचा स्वभाव खूप गोड आहे. म्हणजे त्यांना सगळ्यांची म्हणजे असं भांडणं बोलणं काय नाही, ते फक्त जे सांगायचं. आणि राजकारणाच्या पलीकडचा माणूस आहे सगळ्यांशी. मी कधी म्हणजे असं त्यांना कधीच म्हटलो नाही का तुम्ही याच्याकडे का गेले त्याच्याकडे का गेले, कारण तसं असू पण नाही साधूंना. सगळ्यांना त्या साधूची घरं दारं मोकळी असावी. म्हणजे चोरही आला तर तुमच्या सानिध्यात कदाचित चांगला होईल, त्यामुळे त्यालाही तुमची दारं मोकळी असावी. तर असं हे आज उत्तुंग व्यक्तिमत्व, म्हणजे वडिलांची पण परंपरा, वडिलांनी गावामध्ये त्यांच्या दत्ताचं मंदिर बांधलेलं आहे त्यांनी. आता बाबा तर सगळीकडं, मला काय माहित नाही की त्यांना पाकिट लोक देतात का नाही, मला काय माहित नाही, पण ते निरंतर सेवा करतात. म्हणजे त्यांच्या आयुष्यात चढ उतार जरी आले, नाहीतर बरेच जण काय म्हणतात, एखाद्या घरात कुणी आजारी पडलं, अरे काय देवाचं चोवीस तास करतो तरी. पण बाबांच्या आयुष्यात असंख्य चढ उतार आले, प्रत्येक गोष्ट सांगितलीच पाहिजे असं नाही, पण त्यातही अगाध श्रद्धा ईश्वरावरती ठेवली, पांडुरंगावरती श्रद्धा ठेवली. आणि मग आज आपण सगळ्यांना त्यांचा गुणगौरव करतोय, तो त्यांनी स्वीकारावा ही त्यांना विनंती करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
धन्यवाद.